नमस्कार, Sangeet Sharadaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घटस्थापनेविषयी माहिती. प्रत्येक घरात वेगवेगळ्या पद्धतीने घट बसवले जातात. आमच्याकडे ही जशी पद्धत असते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर कसं आहे, प्रत्येक घरात किंवा ज्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने घट बसवण्याची पद्धत असते. आमच्याकडे घट बसवताना वावरी म्हणजेच माती, घट, इतर 9 प्रकारचे धान्य आणि खाऊची पाने लागतात. प्रथम एका पाटावर एका पत्रावळीमध्ये सगळी वावरी घेतली जाते, त्यात सर्व धान्य मिक्स करून घेतलं जातं. नंतर घट मधोमध ठेवून त्यात पाणी ओतून हळकुंड, सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू, तांदूळ हे त्या घटामध्ये वाहिलं जातं. त्यावर 5 खाऊची पाने ठेवून घटावरती नारळ ठेवतात आणि 7 किंवा 9 खाऊच्या पानांची माळ बनवून त्या घटाला वाहतात. आणि आपले घरचे देवाऱ्यातील सर्व देव धुवून पुसून प्रत्येक देवाच्या मूर्तीखाली खाऊचे पान ठेवले जाते, कारण ते देव हे 9 दिवस हलवत नाहीत. नुसतं आपण घटाला रोज पाणी घालतो त्यावेळेला फुलाने प्रत्येक देवावरती पाणी नुसते शिंपडायचे असते आणि रोज धूप आरती लावून पूजा अर्चना करायची. तुम्हाला कोणतेही सिद्धकुंजिका स्तोत्र, कनकधारा स्तोत्र अशी कोणती तुम्हाला देवी स्तोत्र येत असतील ती 9 दिवसात तुम्ही पठण करू शकता. म्हणजे माता राणीचा आशीर्वाद सदैव आपल्या घरावरती, आपल्या मुलांबाळांवरती राहतो. आणि अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी घरातील मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. जमल्यास 9 कुमारिकांना जेवू घालावे. इच्छित अशी भेटवस्तू देऊन त्या कुमारिकांचा आशीर्वाद घ्यायचा. तर अशा पद्धतीनं आमच्या घरी आम्ही घटस्थापनेची विधी करतो, म्हणजे घटस्थापनेची पूजा करतो. तुमच्याकडे कशी करतात नक्कीच आम्हाला कळवा, कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.